तर good morning friends, Siddhesh Rane vlogsमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि पावसाळा सध्या चालू झाला आहे आणि रविवारचे दिवस सुट्टी होती म्हणून आज फिरायला प्लॅनिंग केलं आहे. सो मी आणि सागर जातोय गगनबावड्याला. तर तिकडचे बघण्यासारखे स्पॉट आहेत तर ते दाखवतोय. चला व्हिडिओ स्टार्ट करायला जास्त वेळ लावायला नको. सागर पण वाट बघते माझी, पुढं घरात आहे, तिथे जातो, त्यासोबत निघतो मग पुढे. चला. आता कोपाड्याच्या पुढं आलो जरा आम्ही. इथं तर ऊन आहे पण पुढं पूर्ण काळोख केला म्हणजे पुढं पाऊस भरपूर आहे. रेनकोट तर आम्ही आणलेत, त्याचा आहे पुढं. साळूनपासून जरा पुढं आलो आणि पाऊस चालू झाला आहे आणि रेनकोट घातला त्यामुळे आम्ही. आणि आता बरोबर आम्ही पळसंबे गावात आहे आणि मागं इथं दिसतंय बोर्ड लागला रामलिंगचा. तो तिथून पुढून आत रोड जातो डाव्या साईडला. म्हणजे तुम्ही कोल्हापूरमधून आला, कोल्हापूर कळे बालिंगा कळे फुलेवाडी मार्गे पुढे आला सर गगनबावडा रोडला. साळूनपासून साधारणतः दहा ते बारा किलोमीटर पुढे आला की हे पळसंबे गाव लागतंय. पळसंबे गावातच डाव्या साईडला रोड होतोय जो रामलिंगला जातोय. सो आता ते सागर माझ्यासोबत राहिला, तो मागं राहिला, तर त्याची वाट बघतोय मी आता. आणि इथून आम्ही आज जातोय पुढे रामलिंगला. सो हा बोर्ड आहे आणि हा पुढे जातो रोड गगनबावड्याला. इथून रोड जातो खाली साईडला तो रामलिंग मंदिराकडे. तर इथून रोडवर पुढे आला इथं पार्किंगला जागा आहे आणि शेवटचा आहे रोड हा. आणि इथून पुढे खाली मंदिरकडे रोड जातोय. पाऊस पण बारीक चालू आहे थोडाफार आणि वातावरण पण चांगलं झालं आहे. तर लास्ट टाइम मी आणि सागर चाललेलो एक दोन वर्षापूर्वी. सो इथलं लोकेशन तुम्हाला पाहिजे असेल तर गुगल मॅपवर तुम्ही रामलिंग पळसंबे टाकला तर तुम्हाला इथलं लोकेशन भेटून जाईल लगेच. तर इथे चप्पल काढून आता इथून ह्या पायऱ्या केल्या खाली ज्या मंदिरापर्यंत जायला. पर्यटन भरपूर लोक आले तिथे ऑलरेडी.
तर आता आपण आले खाली आणि हे आहे बरोबर ते पांडवकालीन लेण्या, म्हणजे पांडवांनी इथे वास्तव्य केलं होतं असं मानलं जातं इथे.
तर इथून पाण्यातून वाट जायला लागते काढून पुढे मंदिराशी, तिथे पुढे राहायचं आपल्याला.
गुहेत आल्यानंतर ना तुम्हाला बारा ज्योतिर्लिंग दिसतील, जे दगडावर कोरलेले आहेत.
तर पूर्ण इथं दगडावर बघितला आतल्या साईडला तर असे महादेवचे पिंड कोरलेले आहेत. मंदिर स्ट्रक्चर टाईप सगळं पूर्ण दगडावर तुम्हाला दिसून येईल. इथं महादेवची पिंड टाईप कोरलेले आहे ते. इथून पुढे आत मंदिर आहे, महादेवची पिंड आहे ज्याच्यावर नदीचा म्हणजे पाण्याचा अभिषेक कंटिन्यू होत राहतोय. नदीला कंटिन्यू पाणी, बारमाही पाणी वाहत असतं इथं. आता पावसाळ्यात आलं तर जास्तच पाणी आहे. बरोबर इथं महादेवाची बरोबर पिंड आहे आणि या पाण्याचा कंटिन्यू अभिषेक न पा पिंडीत होत राहतोय. मोठमोठे खडक आहेत आणि इथं त्यातनंच जांभा खडक बोलतात ना, तर त्या टाईपचा खडक आहे हा. हा समोर दिसतोय तो, जो कोकणात जास्त करून कोकण भागात जास्त आढळतो. तर मोठमोठे खडक आहेत आणि त्याच खडकात तो जे मंदिर आहे, जे व- वनवासाचं स्थान आहे तिथं राहण्यासाठी गेलेलं, तर ते बरोबर त्यातच कोरलेलं आहे दगडात, त्या मोठमोठ्या खडकातच कोरलेलं आहे. पाणी भरपूर आहे, पाण्याचा आवाज पण भरपूर येतोय. आज जायच्या आधीच पहिलंच मंदिर लागतं हे, ज्यात बरोबर मध्ये दिसते ती महादेवची मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूलाच बरोबर गणपतीची मूर्ती पण आहे, जी दगडात कोरलेली आहे. सुंदर असं मंदिर आहे बघण्यासारखं.
वर आलोय, पाऊस पडतोय, मग जरा कॉफी पितोय जरासा. सो आता इथलं आमचं दर्शन झाले, बघून झाले. इथून आम्ही जातो डायरेक्ट आता बोरबेटला. सो साधारण ते बोरबेट असेल इथून वीस ते पंचवीस किलोमीटरच्या आसपास. तर चला, लास्ट टाइम पण गेलो होतो, त्याची पण व्हिडिओ आहे. सो तिकडे जातो आता बोरबेटला. पाऊस आता चालू झाला आहे कंटिन्यू बऱ्यापैकी, एक झाला अर्धा तास कंटिन्यू पाऊस चालू आहे. जास्त मोठा पण नाही, जास्त बारीक पण नाही, मिडियम साईज पाऊस पडतोय. पहिल्यांदा आता जस्ट लागलेली जळू पायाला लागलेली, दोन ते तीन ठिकाणी जळू लागलेली, तिला पण लागले, तिला पण लागलेली, तर ती पण काढले जळू आम्ही. पडलं या दोघांच्या पायाला जळू लागलेले. तेव्हा पाण्यात शक्यतो गेल्यानंतर बाहेर पडल्यानंतर तर पाय वगैरे चेक करा, जळू वगैरे लागतोय. त्या ठिकाणी ओढून काढायचा प्रयत्न करू नका. तुमच्याकडे चुना ट्यूब किंवा इथं दो टपरी वगैरे काय असा तिथं चु-, चुना किंवा तंबाखू येतो, तर ते लावून त्याचं पाणी थोडंसं टाकलं ना, ते ऑटोमॅटिक जवळ निघतात, तिथून सोडतात त्यांचं तोंड. ओढून काढला जर तुम्ही प्रयत्न केला तर त्यांची जेवढं तुमचं रक्त ओढलेलं असेल किंवा जनावरांच्या आसपासच्या, तर ते तुमच्या बॉडीत इन्सेक्ट करतात, त्यामुळे आजार पण होऊ शकतं लवकर. सो ती काळजी घ्या जवळच्या बाबतीत. तर आता इथून आम्ही जातो पुढं आता म्हणजे बोरबेटला. पाऊस तर कंटिन्यू चालू आहे, तर चला जाऊया बोरबेटला. तर जाता जाता आम्हाला मध्ये लागतोय तो पंता अमात्य बावडेकर वाडा, म्हणजे पछाडलेला वाडा जो लागतोय तो साधारणतः गगन राम रामलिंगपासून बाहेर पडलो की आपण देवापट्टीला हे लागतंय साखर कारखाना, तिथून जरासं पुढे आल्यावर साधारणतः एक शंभर मीटरच्या पुढं आल्यावर डाव्या साईडला रोड होतोय, बोर्ड पण दिसेल तुम्हाला. तर हा आहे मागच्या साईडला वाडा, तो आता आज जातोय. तर बघूया आज जाऊन तो वाडा तुम्हाला पण दाखवतो. बोललो पछाडलेला वाडा, भरत जाधवचा पिक्चर, म्हणजे भरत जाधवने यात भूमिका केली होती नाटाची, तर त्याच पिक्चरमधला हा वाडा आहे पूर्ण. त्याचे भरपूर पिक्चर इथे झालेत, त्याचा त्याचा हा वाडा. तर आता आमचा दुसरा स्पॉट बघून झाला आहे. जर गगनबावडा तुम्हाला फिरायला असेल तर चार स्पॉट तुम्ही एका ट्रिपमध्ये करू शकता. ज्यात पहिला आहे तो रामलिंग मगाशी बघितला तो, दुसरा जाताना तुम्हाला लागेल हा पंत अमात्य बावडेकर वाडा, म्हणजे पछाडलेला वाडा. इथून तिसरा स्पॉट जो पुढे आहे तो बोरबेटचा, जो आता आपण तिथे चाललो आहे. तिथून पुढचा चौथा स्पॉट जर करायचा असेल तर तुम्हाला गगनगिरी मठ आहे जो गगनबावड्यात आहे, तर तो तर हा बावडा तुम्हाला वाडा जर बघायचा असेल तर इथं चाळीस रुपये एंट्री तिकीट आहे. आत बघण्यासारखं भरपूर आहे. मी जास्त शूटिंग केलं नाही कारण की परवानगी नाही ऑलरेडी, तरी मी थोडंफार शूटिंग केलं आहे थोडंफार तिथं दाखवायला, तर जास्त दाखवत नाही मी. तुम्हाला पण बघायचं असेल तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा, इथं बघण्यासारखं वाडा चांगला आहे.
हा वाडा. तर चला इथून आता निघूया पुढं बोरबेटला. हा बरोबर गगनबावडा रोड होतोय, त्यासमोर येताना अलीकडेच बरोबर आता म्हणजे वा-, वाड्यापासून साधारण एक चार पाच किलोमीटर आला कातळीचा बोर्ड लागतो हा. इथून हा रोड जातो डायरेक्ट बोरबेटला. जर इथून पण रोड आहे आणि पुढे गगनबावड्यात पण रोड आहे. सो आता आम्ही इकडं शॉर्टकट जातोय आणि उतरल्यानंतर मग तिकडून गगनबावड्यात आम्ही डायरेक्ट जाऊ. सो चला जाऊया. आलोय बोरबेटच्या कमानजवळ गावाची. इथून रोड सरळ जाते आणि समोर दिसते ते पठार आहे. सो गाडी आत गावापर्यंत जाते, तिथे गाडी लावून मग पुढे ट्रॅकिंग करायला जायला लागेल. तर चला जाऊया पुढे. गाडी आत आली आहे, थोडा रोड कच्चा आहे, सो गाड्या पण घालतायत भरपूर लोक आणि गाड्या दिसतायत. स्लिप होता कारण की पूर्ण चिखल आहे थोडासा. वरती पण गाडी जाते थोड्याफार, तिथून मग चालत जायला लागेल. सो आमची पण गाडी स्लिप होते तरी पण मी घालतोय. सागर अजून राहिला मागे, तो दिसत नाही कुठे. आम्ही आता आता फायनली पायथ्याला आलोय पठाराच्या. इथून आता चढ चालू होतोय. थोड्याफार पायऱ्या केल्यात वरतीपर्यंत, निम्यापर्यंत. पार्किंग इथं आहे थोडंफार. ज्यांनी चढला त्यांनी गाडी ते लावल्यात, बाकीच्या आमच्या गाडी तर मी खाली लावली, चढ नव्हती त्यामुळे स्लिप होती ती. सो आता ट्रेकला सुरुवात करूया. वहिनी आहे ना जोश, चढणार ना वरती? तर मोरजाई पठार, ह्याला बोरबेट पण बोलतात, बोरजाईबेटचं पठार. मोरजाई पठार म्हणजे वरती देवीचं मंदिर आहे जे मोरजाई देवीचं, तर त्यावरूनच मोरजाई पठार बोलतात. आणि गावाचं जे खालती नाव आहे ते आहे, तर जे पठार आहे ते मोरजाई देवीचं पठार म्हणून ओळखलं जाते. मोरजाई देवीचं मंदिर आहे वरती, ज्यामुळे मोरजाई पठार बोलतात. आणि जे गाव खालती गाव आहे ते बोरबेट. सो बोरबेट पठार किंवा मोरजाई पठार बोलतात. येणार असाल तर लोकेशन तुम्ही ऑलरेडी ऑफलाईन डाउनलोड करून ठेवा, कारण की इथं नेटवर्क नाही तो ब-, ब-, शक्यतो. सो ऑफलाईन मॅप डाउनलोड करून ठेवला असेल तर लोकेशन तुम्हाला बरं पडेल. शक्यतो विचारून या, काय प्रॉब्लेम नाही, विचारता आला तरी तुम्हाला सांगतील लोक. तर चला जाऊया वरती. पाऊस अजून कंटिन्यू चालूच आहे. आम्ही खाली, अ, वाड्यापासून निघालो, तिथून पाऊस चालू झाला आहे, तो अजून पाऊस चालूच आहे. पूर्ण जंगल भाग असल्यामुळे आणि पठार असल्यामुळे, डोंगर भाग असल्यामुळे पाऊस जास्त जायचं. मग ट्रेक आमचा झाला आहे पन्नास टक्के. सो शेडं सप्लाय घेतली आता, पायऱ्या ज्या होत्या त्या. आणि आता हा मातीचाच पायवाट आहे. सो जाऊया चला. धुकं पण सगळं ढग उतरलं खाली, त्यामुळं धुकं दिसत असेल तुम्हाला. खालचं तर काही दिसतच नाही बघितलं तर. मग जर थोडं दिसलं होतं. दम लागतोय कारण की सवय नाही भरपूर दिवस चालायची.
पठारावर आलोय आम्ही आता. सो दम पण लागलाय भरपूर. आता पुढचं दाखवतो तुम्हाला. मेन म्हणजे पूर्ण असं ढग खाली उतरले, धुकं उतरले. जायची रस्ता म्हणजे ही जी कमान दिसते ही पुढे पण दिसत दाखवतो तुम्हाला. तशा कमानी बांधल्यात. मंदिर अजून पुढे साधारणतः एक किलोमीटर आसपास आहे अजून मंदिर. दहा ते पंधरा मिनिट लागतील चालत जायला. आता धुकं कमी आहे. लास्ट टाइम जेव्हा आलो तेव्हा धुकं भरपूर होती. समोरची कमान ना ती पण दिसत नव्हती. सो आता थोडीफार तर दिसते कमान. तर चला आहे पुढं. पावसानं परत जोर धरला आहे आणि पाऊस चालू आहे मोठ्यानं परत. आणि मंदिर जवळ आलोय आणि पाऊस भरपूर आणि वारं पण भरपूर आहे, त्यामुळे पाऊस भरपूर लागतोय तोंडाला ते. फायनली शेवटचं मंदिर जे मोरजा देवीचं आहे ते पूर्ण दगडात कोरलेलं मंदिर आहे. जांभा दगड दिसत असेल. बाहेर बरोबर दिसते ती हनुमानाची मूर्ती आणि हेच देवीची जी मूर्ती आहे ती मोरजा देवी बोलतात ती. शिलालेख आहे तिथे दगडावर कोरलेल्या मूर्त्या. मंदिर देवीच्या मूर्तीच्या बाजूलाच महादेवाची पिंड आहे जी दगडात कोरलेली आहे. त्यासोबत आहे नंदी आणि आसपास आहेत सगळे शिलालेख. इथली यात्रा जी असते देवीची मोरजाची फेब्रुवारीच्या महिन्यात असते. तर आसपासची गाव आहेत, त्या गावातले फक्त मोठ्या पालख्या वगैरे इथं येतात देवीला. यात्रा मोठ्या नसते ॲक्च्युली. पायवाट पण जी आता आपण आलो ती पायवाट आहे. मागच्या साईडला इकडून जे आता बघितलं त्या साईडला तर गाड्या पण येतात. पावसाळ्यात शक्यतो गाड्या बंद असतात, कारण की चिखल त्या रोड पूर्ण ऑफ रोडिंग आहे. कच्चा रोड असल्यामुळे चिखल वगैरे होतो. सो तो रोड बंद आहे. पावसाळ्यात जर आला तर शक्यतो तर गाडी येणार नाही. तर तुम्हाला वर गाडी घेऊन यायचं असेल तर फोर बाय फोर जीप्स असतील तर त्या येतात किंवा टू व्हीलर तुम्ही आणू शकता. आणि शक्यतो हिवाळा किंवा उन्हाळ्या टाईमला तुम्ही येऊ शकता गाडी घेऊन डायरेक्ट वरती. आणि पूर्ण मोठं पठार आहे.
भरपूर असे इथे खांब दिलेत जे या गुफेला सपोर्ट म्हणून आधार दिलाय. हे जांभा खडकाचे खांब आहेत, स्तंभ, आणि पूर्ण गुफा आहे. एंट्रन्स त्या बाजूने एक आहे, इथे एक आहे आणि या बाजूला एक आहे. मेन एंट्री आहे जी आपण तिथून आलो ती एक एंट्री मेन एंट्री आहे. मंदिर बरोबर त्या समोर तिथे आहे देवीचं. आणि बाकी जिकडे सगळे शिलालेख आहेत जिथे देवी देवींच्या सगळ्या मूर्त्या कोरलेल्या आहेत दगडात, काळ्या पाषाणात. शक्यतो काळ्या पाषाण इथे पूर्ण पठारावर कुठे दिसणार नाही, हा पूर्ण जांभा खडक आहे. तर ही दगड आहेत, काही दगडी बाहेरून आणली आहेत आणि त्यावरती शिलालेख काढून इथे ठेवले आहेत.
दर्शन घेऊन बाहेर पडलोय खाली निघायला. तर आमचा जोडीदार पण आमच्या सोबत निघाला, मंदिराच्या आसपास होता इथं फिरत, आता आमच्या मागून मागूनच येतोय सोबत. सोबतीला पाटीला का बोलतात तो. ए चल चला. पाऊस अजून कंटिन्यू आहेच, कंटिन्यू पाऊस वारवून आहे. वातावरण एकदम मस्त आणि कडक झाले, खतरनाक. अरे तर आता बघून आम्ही खाली आलो निम्याच्या वाटे, निम्या वाटेला परत रिटर्न. फिरणं आमचं चांगलं झालं, ट्रिप ही चांगली झाली एका दिवसाची ट्रिप. आता संध्याकाळी आम्हाला साधारण आठ वाजतील, सात ते आठ वाजता घरी झाला. आता वाजले साडेचार, जाताना जेवून जाऊ, कारण की सकाळी आम्ही काही जेवायला नाही. नॉर्मली नाश्ता आणला होता, बिस्किट वगैरे ते तेच खाल्ले.
तर आता आम्ही खाली ऑलरेडी आलोय, झाले थोडी गाडी खाली पार्किंगला लावले, तिथे जातो आता. वातावरण एक नंबर भारी भारी होतं ऑलरेडी. आता पाऊस तर जरा कमी झाला आहे, धुकं वगैरे बघितलं असेल तुम्ही. धुकं आणि वातावरण एक नंबर कडक होतं पूर्ण. तीन स्पॉट आता आमचे झालेत. पुढचं गगनबावड्याचं गगनगिरी मठ आहे, तो आम्ही करत नाही आता, कारण की ऑलरेडी साडेचार वाजलेत, तिथं जायला परत वेळ लागेल. परत आणि रिटर्न आम्हाला कोल्हापूरला जायचं आहे. सो जर त्याची व्हिडिओ बघायचं असेल, त्याची ऑलरेडी एक व्हिडिओ केलेली आहे मी ब्लॉग, तर तो मेन्शनमध्ये मी खाली टाकेन. याची पण बोरबेटची मी ऑलरेडी लास्ट टाईमची व्हिडिओ केली होती, जे दोन वर्षापूर्वी मी आलो होतो ते बोरबेट आणि रामलिंगचं. सो त्याची पण व्हिडिओ मी मेन्शनमध्ये टाकतोय. बघण्यासारखं वातावरण भारी आहे. एका दिवसाची ट्रिप तुम्ही एका दिवसात तीन स्पॉट कंप्लीट करू शकता. आम्ही ऑलरेडी लवकर लेट निघालो, चार पण करू शकता तुम्ही, ज्यात गगनबावड्याचा गगनगिरी मठ आहे तो. सो कोल्हापूरच्या आसपास असाल तर कोल्हापूरपासून हे बोरबेट पडतं साधारणतः पंचेचाळीस किलोमीटरच्या आसपास, पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर. गगनबावडा पण साधारण तेवढाच पडतो. रामलिंग तुम्हाला येताना मध्ये आहे. त्यानंतर ना पछाडलेला वाडा, बोरबेट पठार. बोरबेट पठार मागे सांगितलं त्या रोडनं तुम्हाला वरती यायला लागेल. नाही समजलं तर तिथं आसपास तुम्ही गावात लोकांना विचारू शकता बोरबेटला, तिथून सर्व वरती या. नसं माहीत असेल तर लोकेशन तुम्ही ऑफलाईन डाउनलोड करून ठेवा. नेटवर्क सध्या मे बी मधल्या वाटत तर लोकेशन गावत नाही नेटवर्क नसल्यामुळे. वरती पठारावर आहे थोडंफार नेटवर्क, जिओचं असेल तर जिओला आहे नेटवर्क. सो हा व्हिडिओ आम्ही इथं स्टॉप करतोय आणि निघतोय घरी. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, कारण पावसाळा चालू झाला आहे. ब्लॉग तर आता कंटिन्यू येत राहतील वॉटरफॉलचे कोल्हापूर जिल्ह्यातल्या आसपासचे.
तर भेटू पुन्हा, तोपर्यंत बाय बाय.